राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या गळती सुरू आहे की महापूर, हा सर्वांनाच प्रश्न पडतोय. कारण आहे, शरद पवारांशी निष्ठावान म्हणवणारे आता थेट अजितदादांच्या अंगणामध्ये घोडे बांधताय आणि जळगाव जिल्हा तिथं तर पवार कोण हे पुन्हा नव्याने सांगावं लागणार की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. याला निमित्त ठरलंय गुलाबराव देवकर. नाव ऐकलं की जळगावच्या राजकारणात एक जमिनीवरचा नेता आठवतो, पण यावेळी जमिनीवर नव्हे तर थेट दादांच्या खुर्चीकडे त्यांचा प्रवास सुरू झालाय असं वाटतंय. शरद पवार गटात अनेक वर्ष राहिल्यावर आता त्यांनी बूट पलटू सुरू केलंय आणि तेही अगदी उघडपणे. अजितदादांकडून निमंत्रण मिळालं हे त्यांनी स्वतः अगदी मोकळेपणाने सांगितलं. त्यांनी हेही सांगितलं की 3 मे रोजी दुपारी 2 वाजता अजितदादांसमोर त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, तोही वाजत गाजत. आता या सगळ्यावरती माजी मंत्री गुलाबराव पाटील बिथरले आहेत. ते म्हणाले, देवकरांचा प्रवेश नको, त्यांनी चुकीचं काम केलंय आपल्याबद्दल. पण देवकर लगेच भिडले, मी कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाही, राजकीय लढाईमध्ये हे डायलॉग बरोबर नाही आणि जनता सर्व बघते आहे असं देवकर म्हणाले. गुलाबराव विरुद्ध गुलाबराव, नावं सारखी पण विचार आणि पक्ष मात्र वेगळे दिसत आहे. यावर संजय पवार म्हणजेच अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष थेट घोषणा करतात की संपूर्ण जळगाव शरद पवारांच्या हातातून निसटत चाललंय. आता नावं बघा, सतीश पाटील, कैलास पाटील, दिलीप सोनवणे, दिलीप वाघ आणि महिला प्रदेश सरचिटणीस तिलोत्तमा पाटील हे सर्व अजित पवार गटाकडे गेलेत. आता प्रश्न पडतो, हाच का तो जुना राष्ट्रवादीचा किल्ला की आता फक्त पावसातील भिंतीसारखा दर महिन्याला ढासळणारा गट झालाय? आता खरी मजा इथे सुरू होती. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे त्यांच्याबद्दल विचारल्यावरती संजय पवार काय म्हणाले माहितीये? आगे आगे देखो क्या होता है, हे तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. म्हणजेच नाट्य अजून रंगणार असं दिसतंय. सत्तेचा चकवा काय करवतो याचं हे टेक्स्टबुक एक्झाम्पल म्हणावं लागेल. या संपूर्ण प्रकरणावरती शरद पवारांची भूमिका मात्र अजूनही अस्पष्टच आहे, पण कार्यकर्त्यांच्या ओघानं गट वेगळे होत आहे हे आता सर्वांनीच मान्य केलंय. परंतु 3 मेला मुंबईत जे काही होणार आहे त्यानंतर NCP Rashtrawadi की NCP Ajitdada हे नव्यानं लिहिलं जाणार असं नक्कीच वाटतंय. राजकारणात जर गळती रोखायची असेल तर पाणी नव्हे, नेतृत्व घट्ट ठेवावं लागतं. आता प्रश्न एवढाच की राष्ट्रवादीचा रिमोट कंट्रोल अजूनही शरद पवारांकडे आहे की आता तोही घेऊन अजितदादांनी आपल्या खिशात टाकलाय हे बघावं लागेल. सत्तेच्या खेळात मोहरे बदलत आहे, परंतु या सत्तेचा राजा कोण हे ठरवण्यासाठी जनता सज्ज आहे. आता फक्त 3 मेचं वेट आहे आणि मग आपल्याला बघावं लागेल अजितदादा अजून किती मोठे खेळ करताय. असो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत काय हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.